या मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो आता खूप मोठं रहस्य उलगडणार आहे. आता सदाशिव जेलमध्ये गेल्यामुळे रविराजांच्या समोर आता सत्याचा असा काही उलगडा होणे, स्वतः इन्स्पेक्टर साहेब येऊन अर्जुन आणि आता इकडे घरामध्ये काय सत्य सांगणार आहेत. त्याचबरोबर सायली स्वतः पोलीस स्टेशनला जाताच काय धमाका होणार, अर्जुनला काय सत्य समजलंय. एकदा पोलीस स्टेशनला आता इकडे सदाशिव आल्यामुळे भूतकाळातल्या अनेक गोष्टी अर्जुन आणि रविराज आणि त्याचबरोबर सायलीच्या समोर आल्यावरती खूप मोठं सत्य कसं उलगडणार पाहू. सायली आता मैनावतीकडे येते आणि आई तू जो पत्ता दिला होतास ना तो पत्ता चुकीचा होता असं विचारायला लागते. त्यावर ती मैनावती म्हणते काय बोलतेस, अगं मग तुझी मावशी आहे ना बहुतेक ते ॲड्रेसवरून निघून गेली असेल. यावरती सायली सांगते आई तू खोटं बोलती आहेस, मावशी त्या ॲड्रेसवरती कधीच राहत नव्हती, कारण तिथे असलेल्या एका काकांनी मला सांगितलं की मंदा साळुंखे नावाच्या बाईला या चाळीतच काय या एरियातसुद्धा मी पाहिलं नाही, ते वर्षानुवर्ष तिकडेच राहत आहेत आणि मग तू खोटं का बोललीस असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मैनावती म्हणते म्हणजे काय तू मला खोटारडी म्हणतेस. यावरती सायली म्हणते आई खोटारडी मी बोलायचा प्रश्नच येत नाही आहे, सगळं खोटं जे काय आहे ते समोर आहे ना. यावरती ती सांगायला लागते की हे बघ मला नाही माहिती मग ती कुठं गेली असेल ते. सायली सांगते तू मला फोन नंबर दे. तितक्यात आता ती सांगायला लागते हे बघ माझ्याकडे जो नंबर होता तो मी तुला दिलाय, आता तिचा माझा बरेच दिवस कॉन्टॅक्टच नाही आहे काय. यावरती सायली आता बघते की बरेच दिवस म्हणजे अख्खा दिवस तिला आता सदाशिव दिसलेला नसतो आणि त्यानंतर ती म्हणते बाबा कुठे गेलेत. यावरती आता मैनावती चपापते. चपापलेली मैनावती म्हणायला लागते, आडवी तिडवी उत्तर द्यायला लागते, तुझे बाबा गेले असतील की मला काय माहिती, मला काय सांगून जातात ते कुठे गेलेत, ते गेले असतील, त्यांचं काहीतरी टेलरिंगचं काम वगैरे असेल. आता सायली विचार करायला लागते की इतके दिवस हे इथे राहिलेत तेव्हा ह्यांना टेलरिंगचं काम कधी सुचलं नाही. मी ह्यांना म्हटलं सुद्धा की तुमच्या जर का काही गरजा आहेत तर थोडंफार टेलरिंगचं काम करा, पण नाही, त्यांना जायचंच नव्हतं. मग आत्ता हे कुठे गेले असतील. आता मात्र इकडे सायलीला प्रेक्षकांनो जरा थोडाफार धक्का बसलेला आहे आणि त्यानंतर मग आता ती विचार करते नाही नाही ते कुठे गेलेत मला शोधून काढलं पाहिजे. इकडे प्रिया ह्यांचं बोलणं ऐकते आणि ती विचार करते खरंच आहे हा सदाशिव गेलाय तरी कुठं, कुठे उलथलाय काय माहिती, असा ती विचार करत असते. पण तोपर्यंत सगळं सत्य समोर येण्याची वेळ आलेली. इकडे सायली अर्जुनला सांगत आहे की अर्जुन सर आपल्यामधलं भांडण एका बाजूला, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे खरं बघायला गेलं तर मी आता आईच्या इथे गेले होते तिला मावशीचं सत्य विचारायला, पण ते मावशीचं सत्य तर राहिलं बाजूला, पण ती मला काहीतरी वेगळंच सांगत बसलेली आहे. ती मला सांगते की मला माहीत नाही मावशी तिकडून गेली असेल वगैरे वगैरे वगैरे. मला खरंच कळत नाही आहे की तिला आता कशा पद्धतीने प्रश्न विचारावे जेणेकरून ती खरं बोलेल. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो मी काय तुला विचारतोय की बाबा कुठे आहेत तुझे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते सायली की खरंच मलासुद्धा माहीत नाही आहे की ते नक्की कुठे गेलेत ते. अर्जुन आणि सायली दोघांनाही एकच प्रश्न पडतो की अचानकपणे इतके दिवस इथे आता राहणारे बाबा अचानक गेले. प्रेक्षकांनो, इकडे आता समजलेलं आहे महिपतला की सदाशिव हा जेलमध्ये गेलाय आणि नागराज म्हणतो, हे बघा महिपत शेठ, हीच आपल्यासाठी मोठी संधी आहे. म्हणजे काही झालं ना तरी रविराज आणि आता अर्जुन यांच्यासमोर सत्य आणण्याची ही संधी आपण सोडायची नाही आहे. यावरती महिपत म्हणतो, आता कसं बोललात, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा सदाशिव याच्या आधीसुद्धा जेलमध्ये गेलेला आहे आणि त्यावेळेला काय झालं होतं माहिती आहे ना, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, आपल्याला पवारांनी सांगितले, त्याच गोष्टीचा वापर करायचा. आता दोघंजणं इकडे पी पी दारू पितात आणि त्यानंतर मग आता दोघंजणं विचार करायला लागतात की चला हीच आपल्यासाठी खूप मोठी संधी आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे अर्जुन आणि रविराजांच्यापर्यंत सत्य पोहोचवण्यासाठी खूप मोठा सापळा रचला जातो. अर्जुनच्या सावंत इन्स्पेक्टर आलेले आहेत आणि अर्जुन सर, तुम्हाला काहीतरी महत्त्वाची माहिती सांगायची आहे. त्यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो, कशा संदर्भात? यावरती ते सांगतात की सदाशिव हे तुमचे लोखंडे हे तुमचे सासरे आहेत का? यावरती अर्जुन म्हणतो, हो, पण सध्या ते घरामध्ये नाही आहेत. यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन की नाही, ते खरं तर सांगायचं तर आता अर्जुन म्हणतो ते इथे नाही आहेत. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तेच सांगायला मी तुम्हाला आलोय, ते इथे नसणारच आहेत कारण ते आमच्या पोलीस स्टेशनला आहेत. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन थोडासा प्रेक्षकांनो गडबडलेला आहे, पोलीस स्टेशनला? यावरती सदाशिव सांगायला लागतो, हो ते पोलीस स्टेशनला आहेत. आणि तोपर्यंत इकडे आता नागराजने पवारांना फोन करून पुढचा प्लॅन समजावून सांगितलेला असतो. अर्जुन आणि रविराज हे पोलीस स्टेशनला येतील, मग त्यांच्यासमोर काय काय सत्य आणायचं हे सगळं सगळं त्यांनी आता डिटेलमध्ये सांगितलेलं असतं. बरं, हे सगळं झाल्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुनला वकिलांनी म्हणजे पोलिसांनी सांगितलंय आणि त्यानंतर अर्जुन पोलिसांना सांगत असतो, ठीक आहे, त्यांना कशा गुन्ह्यामध्ये अडकवलेलं आहे? यावरती ते सांगतात त्यांनी पॉकेट मारलंय. आता अर्जुनला काही कळतच नाही. अर्जुन सायलीकडे आलाय आणि तो सांगायला लागलाय की अगं काय कळतच नाहीये, तुला माहीत नव्हतं ना की तुझे वडील कुठे आहेत ते? तर तुझे वडील पोलीस स्टेशनला आहेत. तुझे वडील पोलीस स्टेशनला असताना आता तुझ्या वडिलांना पॉकेटच्या माराच्या आरोपाखाली अडकवलेलं आहे, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला धक्का बसतो, पण तिला हा धक्का काही फार वेगळा बसत नाही, कारण हिचे आई वडील काहीही करू शकतात. या सगळ्यावरती आता इकडे तिची शंका म्हणजे तिला काही शंका वगैरे येत नाहीये. आणि त्याच वेळेला मग ती म्हणते, ठीक आहे, पोलीस स्टेशनला जायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, थांबा, मी आधी सिनियर सोबत बोल. अर्जुन पोलीस स्टेशनला जाण्याआधी रविराजांच्या इथे आलेला आहे. ज्या वेळेला अर्जुन रविराजांच्या इथे येतो आणि त्याच वेळेला तो घडलेली घटना सांगतो आणि मला खरंच कळत नाहीये की अशा पद्धतीने हे लोक कसे वागू शकतात, काय कळतच नाहीये असं म्हणायला लागतो. रविराज म्हणतात, खरं सांगू का तर मी जेव्हापासून त्यांना बघितले ना तेव्हापासून मला आता एक गोष्ट कळले की हे सायलीचे आई वडील नाही असू शकत. यावरती अर्जुन म्हणतो, सेम सेम सायलीला पण हेच वाटते आणि म्हणूनच मी तुझ्याकडे आलोय की आत्ता तर त्यांनी पॉकेटमारी करण्याच्या पर्यंत त्यांची मजल गेलेली आहे आणि त्यामुळे आता इकडे आपल्याला खूप जरा सावध राहायला पाहिजे की कोण आपण माणसांना घरात आणून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, चिंता करू नकोस, चल आत्ताच्या आत्ता आपण आता जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता रविराज ताबडतोब अर्जुनला घेऊन तिकडून निघालेले आहेत. दोघंजण पोलीस स्टेशनला यायला पोलीस स्टेशनला आल्यावरती मग आता इकडे सावंत सांगतायत, खरं सांगू का तर म्हणजे तुम्ही म्हटलात ना की ते असं काही करू शकत नाहीत किंवा काही, तर आम्ही त्यांचा सगळा बॅक रेकॉर्ड चेक केला. बॅक रेकॉर्ड चेक केल्यावरती मग आम्हाला समजलेलं आहे की खरं सांगायचं तर आता यांचा आधीचा पण रेकॉर्ड आहे. अर्जुनला जरा धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, आधीचा रेकॉर्ड म्हणजे काय? यावरती मग आता सगळा सगळा कच्चा चिठ्ठा काढला जातो. जवळजवळ 25 वर्षापासूनचं हे सत्य आता उलगडताना प्रेक्षकांना आपल्याला दिसणार असतं. 25 वर्षापूर्वीसुद्धा सदाशिव आणि मैनावती यांनी आता केलेले गुन्हे समोर येतात आणि ते पाहिल्यावरती अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन आता म्हणायला लागतो, नाही, काहीतरी गडबड आहे. आणि त्याच वेळेला तो गुन्हा समोर येतो जो गुन्ह्याशी अर्जुनचा संबंध असतो. अर्जुनला समोर आता ते सांगतात, हे बघा, यांनी 25 वर्षापूर्वी आपल्या मुलीला विकलं होतं एका बाईला आणि तो पण यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला एका सामाजिक संस्थेने. तुम्हाला कळतंय का? आता मात्र अर्जुनला धक्का बसतो, काय बोलताय तुम्ही? नाही नाही, खूप मोठं काहीतरी गडबड आता आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, काय काय बोलायचंय तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, 25 वर्षापूर्वी ज्या बाईला किंवा ज्या मुलीला विकण्यात आलं होतं ना, ती मुलगी दुसरी तिसरी कुणीही नसून ती मुलगी आहे ती म्हणजे आता इकडे माझी बायको सायली. यावरती आता इकडे सांगायला लागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमची मुलगी ती तुमची म्हणजे ती बायको असू शकत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, का तुम्ही असं का म्हणताय? यावरती आता इकडे सावंत सांगायला लागतात, कारण मला रविराज सरांनी याची इत्यंभूत म्हणजे ज्यावेळेला त्यांची मुलगी गेली होती ना त्यावेळेची मला माहिती काढायला सांगितली होती. पण हे सगळं होत असताना मी जेव्हा सगळा बायोडाटा काढलाय ना तेव्हा आश्रमातले काही रजिस्टरमधले कागद माझ्याकडे आलेले आहेत आणि त्याच्यानुसार तुमची जी मुलगी आहे ना, तुमची जी बायको आहे ना, ती वयवर्ष 5 असताना इकडे आलेली आहे, सायली मधुकर. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो मग याच्यात काय हे आहे? यावरती ते सांगतात, नाही, आणि यांच्या विरुद्धची कंप्लेंट झाली ना ती त्यांच्या 7 वर्षाच्या मुलीला विकल्याची. तुम्ही सांगा हे कसं काय मॅच होईल? आता मात्र इकडे अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. रविराजांना रविराज म्हणायला लागतात, काय आहे हे सगळं, असं कसं शक्य आहे? मग जर का 5 वर्षाची असताना ती आता मुलगी गायब झाली होती तर म्हणजे 7 वर्षाची असताना त्यांनी विकली, मग सायली तर 5 वर्षाची असताना मधुभाऊंकडे आली, मग हे गणित कसं काय? अर्जुन म्हणतो याचा अर्थ जो सायलीला वाटतोय तोच खरा आहे. सदाशिव आणि आता मैनावती तिचे आई वडील नाही आहेत, पण मग जो फोटो आपल्याला सापडला त्याचं काय, मला जो फोटो सापडला त्याचं काय? यावरती मग रविराज म्हणतात मग कदाचित त्यांनीच तो फोटो पेरला असेल का त्यांना तुझ्या घरात एंट्री मिळवण्यासाठी? अर्जुन म्हणतो नाही, पण ते माझ्यापर्यंत पोहोचण्याचा बिलकुल प्रयत्न करत नव्हते, ॲक्च्युली मी त्यांना शोधत गेलो होतो. आता मात्र हे कन्फ्युजन प्रेक्षकांनो खूपच वाढत चाललेलं आहे आणि आता हे कन्फ्युजन वाढत असताना काहीच कळत नाहीये कुणाला काय आहे ते. यावरती मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हीच तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे, ते जोपर्यंत इथे आहेत ना तोचपर्यंत तुम्ही आता एक काम करायचं आहे, तुम्ही इथे असल्याचाच फायदा करून त्यांच्याकडून सगळं सत्य काढून घ्या. जर हे सत्य काढण्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरलात ना तर इथेच तुम्हाला ते सत्य सापडेल. रविराज म्हणतात ठीक आहे. आता पोलीस इंटरोगेशन करण्यासाठी किंवा त्यांना आता चांगल्याच पद्धतीने अडकवण्यासाठी प्रेक्षकांनो सदाशिवला उलट तपासणी करायला घेतात. सदाशिव जेलमध्ये आहे. जेलमध्ये असलेल्या सदाशिवला आता मात्र लगेचच पोलीस सांगायला लागतात, तुम्हाला इथून सोडता येणार नाहीये. यावरती तो म्हणतो का साहेब, अहो असं का तुम्ही बोलताय माझ्याबद्दल? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात की कसं आहे, आत्ताच नाही तर याच्या आधीची तुमची फाईल खोलली गेलेली आहे. यावरती सदाशिव म्हणतो आधीची फाईल का खोललीत तुम्ही? यावरती पोलीस म्हणतात मग काय, 7 वर्षाच्या आपल्या मुलीला तुम्ही विकलं होतं ना? यावरती सदाशिव म्हणतो अहो साहेब ते झालं सगळं जुनं, त्या गुन्ह्याची मी कधीच शिक्षा भोगून झालेलो आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी त्यावेळेचा गुन्हा केला आणि तो भोगला. यावरती ते म्हणतात नाही, आता दुसरा गुन्हा तुम्ही केलेला आहे. सदाशिव म्हणतो मी कसला गुन्हा केलाय? यावरती मग आता लगेचच पोलीस सांगायला लागतात तुम्ही हा गुन्हा केलाय की आता तुम्ही फसवून जी तुमची मुलगी नाहीये त्या मुलीच्या घरी राहायला गेलायत, दुसऱ्याच मुलीला आपली मुलगी म्हणताय, हा गुन्हा आत्ता झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो नाही नाही असं नाहीये. पोलीस म्हणतात मग 7 वर्षाची असताना जर का आता तुमच्या मुलीला तुम्ही विकलत, पण मग ही जी यांची मुलगी आहे ना, यांची आता बायको जी आहे ती तर 5 वर्षाची असताना गायब झाली किंवा 5 वर्षाची असताना तिकडे आली होती, मग कसं काय हे सत्य तुम्ही आता बोलू शकता? आणि त्यानंतर मग आता लगेचच सदाशिव गडबडतो, नाही हो साहेब आम्हाला काय माहीत नाहीये. यावरती साहेब म्हणतात, म्हणजेच पोलीस सांगायला लागतात की मग आमच्याकडे तर रेकॉर्ड आहे की 7 वर्षाच्या मुलीला विकलेलं, बोला खरं काय ते सांगा. यावर तो म्हणतो हे बघा मला काय माहीत नव्हतं ती माझी पोरगी आहे, ते अर्जुन साहेब आले, मग मी म्हटलं की घ्यावा संधीचा फायदा करून, मला खरंच काय माहीत नाहीये काय घडलंय ते. मुळातच या सगळ्यामध्ये आता ती त्यांनी आमच्या घरी आले होते. बरं, रविराज विचारायला लागतात, पण तुमचं कर्तव्य नाही आहे का? तुम्ही बोलायला नको होतात का की असं असं घडलंय? तुम्ही 7 वर्ष 5 वर्ष हे खेळ खेळत राहिलात. यावरती अर्जुन सांगायला लागतो, खरं खरं सांगा आता काय घडलं होतं भूतकाळात. मग आता सदाशिव पोपटासारखा बोलायला, खरं तर साहेब मला 5 मुली आता असून सुद्धा मी त्यांना पोसत होतो, पण ही मुलगी आता म्हणजे इतकी चंट ना की ती आता चोऱ्यामाऱ्या करणं, सगळ्यांना त्रास देणं, घरात पण चोरी करणं, हे असे प्रकार करायचे. आणि त्यामुळे मग आता काही झालं तरी हिला पोसणं कठीण होत होतं. मला या सगळ्यामध्ये वीट आला आणि मग मी तिला गुलाबबाईला 5,000 रुपयाला विकली. पण विकून पण ही काही गप्प बसली नाही, त्या गुलाबबाईच्या इथं चोरी केली आणि तिकडून पण पळाली. मग ती बालसुधार गृहामध्ये होती आणि इतकं सगळं करत करत ती इतकी सुधारेल असं मला पण वाटलं नव्हतं, पण खरंच आता इतकी सुधारली. पण तेव्हा पण मला वाटलं होतं की ही माझी मुलगी असूच शकत नाहीये. आणि त्यावरती आता इकडे सदाशिव सांगायला लागतो, पण साहेब तुम्हाला जर का खरी म्हणजे तुम्हाला जर का खरी माझी मुलगी शोधायची असेल ना तर मी तिची खूण सांगू शकतो तुम्हाला. ती आता मला तर असं वाटतंय की मी ती खूण पाहिलेली आहे, तुमच्या घरामध्ये असलेली दुसरी मुलगी प्रिया तीच ती आहे. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांना धक्का बसतो, तुम्ही असं कसं म्हणू शकता? सदाशिव म्हणतो, हो, कारण तिच्या पाठीवरचं गोंधण हे माझ्या मुलीच्या पाठीवरती केलेलं आहे, मी ते पाहिलं, पण त्यानंतर मी आता त्याचा कसा वापर करू हाच विचार करून तिला ब्लॅकमेल करण्याचा विचार करत होतो, पण तोपर्यंत इकडे पाकिटमारीच्या आळामध्ये मी इकडे आलोय. सदाशिवने मोठाच प्रेक्षकांना गौप्यस्फोट केलेला आहे आणि या गौप्यस्फोटमुळे अर्जुन आणि रविराज यांच्यासमोर सत्य दोन्ही प्रकारची आलेली आहेत. आता ही दोन सत्य समोर आल्यावरती अर्जुन रविराज काय ॲक्शन घेणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.